नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या मार्केट विथ सुनील यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा एका कंपनीबद्दल अभ्यास करणार आहोत का जी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आपला I P O घेऊन शेअर मार्केटमध्ये आली होती आणि शहात्तर रुपये अशी शेअरची किंमत ठेवून या कंपनीने जवळपास सहा हजार एकशे पंचेचाळीस कोटीचा I P O घेऊन आली होती. तर ही कंपनी लिस्ट होतात मित्रांनो, जवळपास शहात्तर रुपयावरनं हा शेअर आपल्याला डबल होताना जवळपास एक दीडशेच्या वरती जा ट्रेड करताना आपल्याला लवकरच बघायला मिळाला. परंतु नंतर हळूहळू या कंपनीच्या शेअर्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात घसरण आपल्याला ब झालेली आपल्याला दिसून आली आणि आज जर बघितलं तर हा शेअर जवळपास पन्नास रुपयाच्या जवळपास ट्रेड करताना आपल्याला दिसतो. तर मित्रांनो, तुम्हाला अंदाज आला असेल का आज आपण कोणत्या कंपनीविषयी चर्चा करणार आहोत. तर आज आपण चर्चा करणार आहोत इलेक्ट्रिक क्षेत्रातली स्कूटर बनवणारी कंपनी ओला इलेक्ट्रिक हिच्या. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत ओला इलेक्ट्रिकल या कंपनीबद्दल. तर आपल्याला बघायला मिळालं असेल मित्रांनो की सुरुवातीला इलेक्ट्रिक क्षेत्रामध्ये शंभर टक्के मार्केट शेअर असणारी कंपनी ओला इलेक्ट्रिकल असे हिची ओळख होती. परंतु हळूहळू बाकीच्या कंपन्यांनी इलेक्ट्रिक व्हेकल बनवण्याची सुरुवात केली आणि हळूहळू या कंपनीचा मार्केट शेअर कमी होताना आपल्याला बघायला मिळाला. मित्रांनो, हा मार्केट शेअर कमी होताना हळूहळू या कंपनीच्या शेअरची किंमतही कमी झालेली आपल्याला बघायला मिळाली आणि हा शेअर चक्क एकशे पन्नासपेक्षा जास्त रुपयाला होता तो बावन्न रुपयावर ट्रेड करत असताना आपल्याला बघायला मिळतो. तर ज्या लोकांनी हा शेअर एकशे पन्नास रुपयाला बाय केला त्यांचा आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात लॉस झालेला आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की या स्टॉकमध्ये भविष्यामध्ये काही मुवमेंट येऊ शकते का आणि या लोकांचे जे अडकलेले पैसे आहे ते याच्यामध्ये त्यांना ते परत मिळू शकतात का. तर मित्रांनो, वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि स्क्रीनवरती आपण बघूया फंडामेंटली ही कंपनी कशी आहे. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर ओला इलेक्ट्रिक ही जी कंपनी आहे हिचा जर आपण रेट बघितला तर बावन्न रुपये साठ पैसे असलेला बघायला मिळतो आणि या कंपनीचं मार्केट कॅप तेवीस हजार एकशे ऐंशी रुपये असून करंट प्राईस बावन्न रुपये साठ पैसे आहे. या कंपनीने आपण आत्ताच बघितल्याप्रमाणे हाय जर बघितला मित्रांनो या स्टॉकचा तर एकशे अठ्ठावन्न रुपये हाय वरती हा स्टॉक जाऊन पंचेचाळीस रुपयावरती येऊन पोहोचला होता आणि जर बुक व्हॅल्यू जर बघितली तर चौदा रुपये नव्वद पैसे आहे, डिव्हिडंड यील्ड झिरो आहे, फेस व्हॅल्यू दहा रुपये आहे, आर ओ सी मायनसमध्ये आहे, मायनसमध्ये बत्तीस पॉईंट एक टक्के इतका आर ओ सी या कंपनीचा आहे. आणि जर चार्ट जर बघितला मित्रांनो तर आधीपासनं हा आपण जर फिफ्टी डेज मुव्हिंग ॲव्हरेज आणि two hundred days moving average जर बघितलं तर हा स्टॉक त्या मुव्हिंग ॲव्हरेजला ब्रेक करताना कुठेही बघायला मिळाला नाही. हा त्याच्या खालीही ट्रेड करत असताना आपल्याला बघायला मिळाला. आणि आपण जर बघितलं या स्टॉकमध्ये तर हा जो बॉक्स बनवला बऱ्याच दिवसापासून, म्हणजे जानेवारी पंचवीसपासनं जर आपण बघितलं तर हा स्टॉक एकाच रेंजमध्ये ट्रेड करताना साईडवेज असताना आपल्याला बघायला मिळाला. हा स्टॉक एकशे सॉरी हा स्टॉक साठ रुपये आणि पंचेचाळीस रुपये या रेंजमध्ये ट्रेड करत असताना आपल्याला आत्तापर्यंत बघायला मिळाला. आणि हा या बॉक्सच्या बाहेर ज्यावेळेस जाईल, साठ रुपयाच्या वरती ज्यावेळेस हा ब्रेकआउट देईल त्यावेळेस आपण या स्टॉकमध्ये म्हणजे सत्तर ऐंशी रुपयापर्यंत मुवमेंट बघू शकतो. या कंपनीचे जर आपण प्रोज अँड कॉन्स जर बघितले मित्रांनो तर या कंपनीचा एकही प्रोज असा नाही आहे. आणि स्टॉकचं जर बघितलं तर स्टॉक ऑलरेडी हाय बुक व्हॅल्यूवरती ट्रेड करतोय. Three point five two times book व्हॅल्यूच्या हा स्टॉक ट्रेड करताना आपल्याला दिसून येतो. आणि company has low interest coverage ratio, company might be capitalize the interest cost. म्हणजे अशा खूप साऱ्या तोट्याच्याच गोष्टी या कंपनीमध्ये बघित बघितल्या तर आपल्याला दिसायला मिळतात. आणि या कंपनीचे जर आपण कॉम्पिटिटर जर बघितले तर Eicher motor, T V S motor, Hero motor Corp, Urja global, ह्या ज टनवेल ई मोटर्स ह्या कंपन्या जर बघितल्या मित्रांनो तर ह्या कंपन्या पाठीमागून येऊन या कंपनीच्या चांगल्या प्रॉफिटवरती काम करत असताना आपण बघतो. टी व्ही एस मोटर जी आहे, हिरो मोटर जी आहे, या आपल्या चांगल्या बाईक घेऊन आल्या आणि त्यांनी मार्केट शेअर चांगल्या प्रकारे टिकून ठेवला. मेन म्हणजे या या कंपनीमध्ये काय असतं मित्रांनो, जर आपण स्कूटर घेतो तर तिला जी सर्व्हिस जी मिळते ती सर्व्हिस Ola Electric ही कंपनी आपल्या कस्टमरला देऊ शकली नाही, त्यामुळे हिच्या मार्केट शेअरमध्ये कमी झालेली आपल्याला बघायला मिळते. ब पुढे जर बघितलं मित्रांनो, सेल्स, हा कंपनीचा सेल्स बघितला तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये एक एक हजार पंचेचाळीस कोटीचा सेल्स आहे. परंतु नेट प्रॉफिट जर बघितलं मित्रांनो तर दोन जून दोन हजार तेवीसला मायनस दोनशे सदुसष्ट कोटी, सप्टेंबर तेवीसला मायनस पाचशे चोवीस कोटी, डिसेंबर तेवीसला मायनस तीनशे शहात्तर कोटी, मार्च चोवीसला मायनस चारशे सोळा कोटी, जून चोवीसला मायनस तीनशे सत्तेचाळीस कोटी, सप्टेंबर चोवीसला मायनस चारशे पंच्याण्णव कोटी आणि डिसेंबर चोवीसला मायनस सहाशे चौसष्ट कोटी. मित्रांनो, एकाही क्वार्टरमध्ये ही कंपनी प्रॉफिट जनरेट करू शकली नाही. कन्सिस्टन्सली जर आपण बघितलं तर लॉस मेकिंग कंपनी असल्याचं आपल्याला दिसायला मिळतं. सेल जर बघितला आणि या कंपनीचं जर आपण नेट प्रॉफिटचा विचार केला तर आपल्याला तो कुठेही असा प्रॉफिट दिसत नाही. सगळ्या फिगर ज्या आहे त्या मायनसमध्ये असल्याचं आपल्याला दिसतंय मित्रांनो. दोन हजार एकवीसमध्ये आपण जर बघितलं एकशे नव्याण्णव कोटीचा लॉस होता कंपनीचा. दोन हजार बावीसमध्ये सातशे चौऱ्याऐंशी कोटीचा लॉस होता कंपनीचा. दोन हजार तेवीसमध्ये चौदाशे बहात्तर कोटी लॉस होता आणि दोन हजार चोवीसमध्ये मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पंधरा म्हणजे एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी आणि आत्तापर्यंत जेवढे रिझल्ट कंपनीने दिले तर अठराशे बावीस कोटीपर्यंत लॉस या कंपनीचा गेला आहे. तर लॉस हा कंपनीचा वाढतच आहे असं आपल्याला दिसून येतं आणि कॅश फ्लो पण कंपनीचा निगेटिव्ह असल्याचं आपल्याला दिसून येतं. आपण जर बघितलं तर शेअर होल्डिंग पॅटर्न मित्रांनो, तर प्रमोटरकडं छत्तीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतके शेअर्स प्रमोटरने स्वतःकडे ठेवलेले आहे. एफ आय आय जर बघितलं तर सप्टेंबर दोन हजार चोवीसला चार टक्के चार पॉईंट अठरा टक्के होती. डिसेंबर चोवीसला ती दोन टक् दोन पॉईंट अकरा टक्क्यावर आली आणि मार्च दोन हजार पंचवीसला दोन पॉईंट एकोणनव्वद टक्क्यावरती आहे. म्हणजे एफ आय एसनी पण आपल्या शेअर्समध्ये विक्री केल्याचं आपल्याला दिसून येतं. डी आय जर बघितली तर ती पाच पॉईंट सोळा टक्क्यावरनं आज दोन पॉईंट त्र्याण्णव टक्के म्हणजे जवळपास दोन पेक्षाही जास्त टक्के तिनं आपले स्टॉक विकले आहे. पब्लिक जर बघितले तर अठ्ठेचाळीस पॉईंट एक्केचाळीस टक्केवरनं बावन्न पॉईंट चौदा टक्क्यापर्यंत गेली. स्वस्तात माल मिळतो, मग पब्लिक कुठलेही फंडामेंटल चेक न करता या शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करते. आणि बघायला गेलं तर आत्ता आपण बघतोय का स्टॉकमध्ये मोठी घसरण झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि याच्यामध्येच आपले रिटेल जे नवीन शेअर मार्केटमध्ये आलेले इन्व्हेस्टर असतात ते असेच फसत असतात. तर मित्रांनो, आपण जर या कंपनीचा जर ब विचार केला तर आपण बघू शकतो, जर हा स्टॉक साठ रुपयाच्या वरती जर ब्रेकआउट दिला तर हा स्टॉक ऐंशी रुपयापर्यंत जाऊ शकतो आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये फ्युचरमध्ये काही शक्य आहे असं फ्युचरमध्ये हा स्टॉक काहीतरी करेल असं आपण विचार करू शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि जर ओला इलेक्ट्रिकमध्ये जर आपल्याला जर भविष्यामध्ये इन्व्हेस्ट करायचा विचार करत असाल तर या स्टॉकमध्ये एवढ्या पण सरकारच्या पॉलिसी असूनही एवढंही सरकार इलेक्ट्रिक व्हेकलच्या बाबतीत आपण काय म्हणतो त्याला एवढंही सरकार इलेक्ट्रिक व्हेकलला सपोर्ट करत असतानाही, सबसिडी देत असतानाही या स्टॉकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे या स्टॉकमध्ये कुणीही आत्ता खरेदी करण्याचा विचार करत असेल तर त्यांनी थांबून जावे आणि या स्टॉकमध्ये कुठल्याही प्रकारची खरेदी करू नये असं मला तरी वैयक्तिक वाटतं.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शिकत राहा आणि मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत राहा. धन्यवाद.